नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मैदानात एकूण शंभर गट पाडलेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, मथुर आणि बकासूर या दोन्ही नंदींची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरती मथुर, तर सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दहावरती बकासूर पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी नऊमध्ये सुद्धा टॉपची लढत होणार आहे. पिस्टन बावीस अकरा आणि ओगलेवाडीचा तेजा, तसेच मित्रांनो अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत आहे बैजा, तसेच पंचम हिंदकेसरी सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या या गाड्यासुद्धा मित्रांनो सेमी क्रमांक नऊमध्ये मित्रांनो लागल्या आहेत. या सेमीमध्ये सुद्धा काटाकीर लढत होणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये देखील अ, महान भारत केसरी हरण्या आणि त्याच्यासुद्धा आहे शिरसवडीची रायफल सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनवरती, तर त्याच सेमीमध्ये कॉकटेल आणि मानगरकरांचा वादल अ, सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सगळे सेमी टॉपचे होणार आहेत. भुंगा आपला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठवरती पळताना दिसणार आहे. अ, तसेच विठ्ठलांचा तेजा सेमी क्रमांक अ, विठ्ठलांचा तेजा मित्रांनो मला वाटतं सेमी क्रमांक विठ्ठलांचा तेजा सेमी क्रमांक तीनमध्ये मित्रांनो तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.